बोला नमस्कार तिरंगा मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आज पलटण विधानसभा मतदारसंघाच्या बहुजन समाज पक्षाच्या उमेदवार प्रतिभादाई शेलार या आपल्या कार्यालयामध्ये आपल्या स्टुडिओमध्ये आहेत उमेदवारीबद्दल किंवा पलटण मतदारसंघाबद्दल त्यांच्याकडून आपण त्यांची मतं आणि त्या मतदारसंघाचं असणारी सद्यस्थिती या संदर्भात आपण माहिती घेणार होतो नमस्कार प्रत्येप आहे आमच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे प्रथमता तिरंगा रक्षेच्या वतीने तुमच्या उमेदवारीला शुभेच्छा देतो आणि आज पहिला प्रश्न माझा असा असेल की फलटण विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो या मतदारसंघामध्ये तुम्ही बहुजन समाज पक्षाच्या वतीनं तुम्हाला उमेदवारी देण्यात आली तुम्ही उमेदवारी करीत आहात निवडणूक करी रिंगणात आहात तर तुम्हाला या मतदारसंघामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात भूमिका बजावत असताना काही अडचणी वगैरे वाटत आहेत किंबहुना लढताना काही दहशतीखाली आहे असं काय वाटतंय का विधानसभा लागोपाठ राष्ट्रवादीचा एकच उमेदवार आहे दीपक चव्हाण तीन तोच येत आहे बरोबर आणि सगळ्यात महत्वाचा तर तुम्हाला एक गोष्ट सांगते की महायुती आणि महाविकास आघाडी एकाच आई बापाची लेकरी आहेत बरोबर कधी आईकडे जायचं कधी बापाकडे जायचं हेच भूमिका आहे आता तिथे शरद पवारांच्या विरोधात अजित पवार अशा पद्धतीने लढत चालू आहे बरोबर शरद पवारांचा दीपक चव्हाण आहे अजित पवारांचा सचिन कांबळे आहे संजित कांबळे पाटील आणि दोन्ही पवारच आहेत दिसायला वेगळे आहेत लोकांना पण शेवटी एकच आहे बरोबर वारंवार दोन्ही निंबाळकरांची तिथे दहशतच आहे नागरिकांकडून तेच प्रतिसाद येतो एक महिला तुम्ही असून इकडे उमेदवार उभे तुम्हाला भीती वाटत नाहीये का भीती कसली संविधानाने हक्क दिलेला आहे अधिकार दिलेला आहे कोणीही निवडणूक लढवू शकतो आपापल्या नेतृत्व आपल्या करि कार्याने ते निवडून येतील मतं मिळतील पण लोकल उमेदवार आणि लोकल उमेदवारांचे जे वरिष्ठ आहेत निंबाळकर दोन्ही त्यांची दहशत तिथे आहेच पण तुम्ही आता म्हटलं की महाविकास आघाडी आणि महायुती एकाच आईची दोन लेकरं आहेत आई आहेत मग हे एकाच आई वडिलांची दोन लेकरं असताना ही जनतेची दिशाभूल करण्यासाठी विभक्त झाला असल्याचं तुम्हाला वाटतंय का हो सध्या जे अजित पवार आणि शरद पवार हे दोन गट झाले किंबहुना शिवसेनेतही उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे असे दोन गट झाले म्हणजे हे फक्त आणि फक्त जनतेला तिसऱ्या लोकांनी हा तिसऱ्या लोकांनी त्यामध्ये शिरकाव करू नये अशासाठी त्यांनी ते षडयंत्र रचना किंबहुना दिखावा केला असं म्हणायचं का तुम्हाला सगळे हेच आहे की बघा ना शिवसेना महायुतीत पण आहे महाविकास आघाडीत पण आहे दिसायला दोन आहे हा एकच बरोबर राष्ट्रवादी दिसायला कस... दोन आहे एक आहे म्हणजे पहिल्यांदाच घडतय हा शिवसेना राष्ट्रवादी वेगवेगळी म्हणजे कसं झालंय ताटाला घरातली दोन माणसं बसवायची बरोबर दोन्ही ताटात तीन तीन चपात्या बरोबर असा प्रकार हा मग एका घरात दोन चार सहा चपात्या झाल्या झाल्या की नाही बरोबर माणूस बसला असता तर तीनच चपात्या भेटल्या असत्या हा म्हणजे जे गणित नागरिकांनी पण समजून घ्या की शाळा आहे म्हणजे भविष्यामध्ये महाविकास आघाडी महायुती जे ठराविक त्यांच्या जवळचे उमेदवार आहेत ते निवडून आणून आपलं घरानच तिथं पुन्हा बसवायचं हो। असं असं षडयंत्र हेच चाललेलं आहे असं तुम्हाला वाटतो आता पलटणचा जर मतदारसंघ पाहिला तर अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवणार आलेलं आहे आणि दीपक चव्हाण सलग तिसऱ्यांदा त्या ठिकाणी उमेदवारी करताय त्यांनी त्या विभागात मध्ये काही विकास कामं वगैरे हो त्यांच्या फंडातून किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली कुणाच्या दहशतीखाली नव्हे त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या अभ्यासन काही केले ते असं ऐकून मतदार काही सांगतायत का तुम्हाला बरोबर किशातून थोडी ना खर्च करून कोणता कार्य केलं असेल समाजाचं बरोबर रोड बनवला असेल की काय धरणं बनवली ते शासनाचेच पैसे आहे आता तुम्हाला माहितच असेल की लाडकी बहिणीचं फेमस झालं एकदम बरोबर देवेंद्र फडणवीस बोलतात लाडकी बहिणीला आम्ही पैसे दिले भाजपाने बरोबर एकनाथ शिंदे बोलतात आम्ही शिवसेनेने दिले मजीत दादा बोलतात की आम्ही दिले आता कोणी दिले आणि ठीक आहे आणि कुठे कुठे तसे धमके येतात की लाडकी बहिणीचे ज्या महिलांनी पैसे घेतले ते जर दुसऱ्या पक्षाचा प्रचार करत असतील तर त्यांच्याकडून पैसे हा त्यांचे फोटो काढा क्योंकि कोल्हापुरात असा व्हिडिओ आलेला आहे मुन्ना महाडिकांचा बरोबर मग तुम्ही काय दिशात पैसे दिले का महाराष्ट्र शासन तुमच्या बाबाचं आहे का बरोबर शासनाचे पैसे आहेत महाराष्ट्र शासन म्हणजे जनता जनतेचे पैसे तुम्ही जनतेला दिले पैसे दिले असं बावा करू नये आणि पदावर बसलेले आहेत ही लढाई चालू आहे तर संविधानिकच बोलावं माझा शेवटचा प्रश्न आहे मॅडम तुम्हाला प्रश्न असा आहे की पलटण विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची सध्या मोठी रण सुरू आहे तुमच्या प्रचाराची दिशा काय असेल आणि तुम्ही आमदार फलटण झाल्यानंतर फलटणच्या तालुक्यात किंवा फलटण विधानसभा मतदारसंघात कोणती भूमिका आणि कशा विकास विधायक देणार याबद्दल तुमचा अजेंडा काय फलटण विधानसभा मध्ये पंच्याहत्तर टक्के मागासवर्गीय समाज आहे सगळ्यांना माहिती आहे की मागासवर्गीयांना आरक्षण जरी संविधानाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले असले तरी पंच्याहत्तर टक्के की पन्नास टक्के लोकांना वाईटच टाकलं जातं आणि फंटनमध्ये तीच परिस्थिती आहे निवडणुकीला चौदा जण आता लढाईत आहेत फंटमध्ये फंटनमध्ये दोन महिला आहेत एक मी आहे अजून एक महिला आहे आकडेवारी बघितली तर चौदाच्या अपोजिट दोन ठीक आहे आणि मागासवर्गीय समाजाला लास्ट मोमेंटपर्यंत पाठिंबा देण्यासाठी बोलतात आहे बहुजन समाज बौद्ध समाज आम्हाला पाठिंबा द्या मग ते लोक काही ना काही तरी निमित्ताने पाठिंबा देतात आणि त्यांच्या बरोबर मिळतात काहीतरी अमिष दिलं असेल म्हणजे काही पण समजा ते भरपूर आले त्यामध्ये म्हणजे फिरून फिरून मागासवर्गीय समाजाला ते वाईटच टाकतात त्यामुळे मागासवर्गीय समाजांना पहिला जाणून घेतलं पाहिजे की त्यांना आरक्षण आहे त्यांना संविधानाने हक्क दिलेला आहे ते सगळ्यात पुढे आहेत मग बाकीचे आहे बरोबर दुसरी गोष्ट आहे की मागासवर्गीय जे समाज आहे त्याच्या मुली महिला त्यांच्यावर शोषण अत्याचार होत असत त्यांना न्याय मिळत नाही फक्त दिखावा असतो ते गुन्हे दाखल होतात न्याय नाही मिळत यांच्यासाठी आपल्याला ही उभी आहे आणि सर्व म्हणजे महत्वाचा मुद्दा तुमचा असा की महिलांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला प्रस्थापित लोक न्याय देण्याच्या उद्देशानं तिथं आलेले असतात पण प्रामाणिक हेतो नसतो फक्त आणि फक्त कायदेशीर मार्ग दाखवायचे असतात असं तुम्हाला माल म्हणायचंय हो। मग या भूमिकेच्या विरोधातच फक्त आणि फक्त महिलांच्या अन्याय विरोधातली भूमिका म्हणून तुम्ही महिला उमेदवार हो। निवडणूक आहात हो। धन्यवाद आज बहुजन समाज पक्षाच्या फलटण विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार प्रतिभाताई शेलार यांनी आपल्याशी चर्चा केली खरं तर प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापित ही लढत महाराष्ट्रामध्ये बहु बहुतेक ठिकाणी सुरू आहे आणि फलटणची सुद्धा प्रतिवादांच्या या चर्चेतून असं दिसतंय की प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापित हीच लढाई धनधांग्यांच्या विरोधात गोरगरीब जनता ही नसून खऱ्या अर्थानं दहशतीच्या विरुद्ध संघर्ष करण्याची प्रवृत्ती अशीच पट पैठण विधानसभा मतदारसंघातील एक निवडणूक दिसते त्याचबरोबर आज आवर्जून उल्लेख करावा लागेल की महिलावर होणाऱ्या अन्य अत्याचाराच्या घटना करतात त्या बाबतीत प्रस्थापित आमदार प्रस्थापित असणारी नेते मंडळी दुर्लक्ष करतायत आणि पीडित महिलेंना पीडित बालकांना यांना चिमुकल्यांना अल्पसंख्याकांना खरं न्याय मिळत नाही यासाठीच फलटण विधानसभा मतदारसंघातली निवडणूक आहे एवढं तर प्रतिभा यांच्या चर्चेतून आपल्याला ऐकायला मिळालं तिरंगा रक्षकसाठी अनिल सह विश्वास मोहिते फलटण सातारा धन्यवाद करा